आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये चमचमीत पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज माझ्या मुलग्याचा वाढदिवस असल्यामुळे मी आज पावभाजीचा प्लॅन केला. मग म्हटलं चला हा व्हिडिओ आपण तुमच्यासोबत शेअर करूया. याकरिता मी सर्व प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. फ्लॉवर, वाटाणा, बटाटा, गाजर, बीट सर्व काही भाज्या अगदी व्यवस्थित नीट करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कुकरमध्ये जास्त प्रमाणात कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा बारीक चिरून अगदी कुकरमध्ये तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घेतला. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. तेल चांगले सुटू लागल्यानंतर यामध्ये मी फ्लॉवर घातलेला आहे बारीक कट केलेला, वाटाणे घातलेले आहेत, त्यानंतर बटाटे, गाजरसुद्धा कट करून घेतलेला आहे. आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल कलर येण्याकरिता या ठिकाणी मी एक बीट अगदी त्याची साल काढून स्वच्छ धुवून व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी मी अगदी थोड्याशा प्रमाणातच सिमला मिरची वापरलेली आहे, कारण आमच्या घरामध्ये सिमला मिरची खात नसल्यामुळे अगदी थोड्याशा प्रमाणात सिमला मिरची मी वापरलेली आहे. हे सर्व साहित्य अगदी 2 ते 3 मिनिटांकरिता तेलामध्ये मी परतवून घेतलेले आहे. तेलामध्ये चांगले अगदी 3 ते 4 मिनिटांकरिता परतवून झाल्यानंतर यामध्ये मी कोल्हापुरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, बेडगी पावडर. त्यानंतर त्यामध्ये 1 मोठा चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर 4 मोठे चमचे, 1 मोठा चमचा पावभाजी मसाला, त्यानंतर मीठ आणि हळद पावडर. अगदी हे सर्व साहित्य भाज्यामध्ये व्यवस्थितपणे मी मिक्स करून परतवून घेतलेले आहेत. आणि अगदी कुकरच्या मी 3 शिट्ट्या या ठिकाणी काढून घेणार आहे. कुकरची अगदी व्यवस्थितपणे मी वाफ काढून घेतलेली आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपली जी भाजी आहे ती अगदी पूर्णपणे मिक्स झालेली आहे, म्हणजे शिजलेली आहे. आता या ठिकाणी मी स्मॅशरच्या साहाय्याने अगदी व्यवस्थितपणे भाजी कुस्करून घेणार आहे. थोड्याशा प्रमाणात कोमट असताना स्मॅशरच्या मदतीने भाज्या आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायच्या आहेत. जास्त लोकांकरिता पावभाजी बनवायची असल्यामुळे अगदी कुकरमध्ये व्यवस्थितपणे मिक्स होणार नाही, याकरिता मी अगदी मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये अगदी 2 ते 3 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तसंच त्यामध्ये बटरसुद्धा वापरलेलं आहे. बटर आणि तेल जास्त प्रमाणात गरम झाल्यामुळे अगदी मंद गॅस म्हणजेच पूर्णपणे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अगदी 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे.
तसेच स्मॅशरच्या मदतीने मिक्स केलेल्या भाज्या सर्व कुकरमधली ओतून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा पावभाजी मसाला तसेच पुन्हा एकदा एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. तसेच या ठिकाणी कसुरी मेथी अगदी हातावरती चोळून घेऊन वापरलेली आहे. हे सर्व साहित्य अगदी पुन्हा एकदा स्मॅशरच्या मदतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. अंगावरती उडेल याची काळजी घेऊनच अगदी व्यवस्थितपणे हे स्मॅशरच्या मदतीने आपल्याला पावभाजी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पावभाजी अगदी पूर्णपणे मिक्स झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे बटर घातलेले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून अगदी झाकण लावून 3 ते 4 मिनिटांकरिता एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर पॅनवरती बटर घातलेला आहे, थोडा पावभाजी मसाला आणि कोथिंबीर घालून अगदी पाव दोन्ही बाजूने व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत शेकून घेतलेले आहे. तर तयार झाली बघा खाण्यासाठी चमचमीत अशा प्रकारची पावभाजी तयार झालेली आहे.